तर चिपळूणमध्ये 1.5 लाखाची लाच स्वीकारताना सरकारी वकिलाला पकडण्यात आल्याची घटना घडली आहे. आरोपीची उलट तपासणी न करण्यासाठी लाच मागितल्याने खेडमधील सरकारी वकिलाला चिपळूणमध्ये लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले. राजेश देवराव जाधव, विशेष सहाय्यक सरकारी अभियोक्ता प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांना तक्रारदाराकडून लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रत्नागिरी यांनी ताब्यात घेतलंय. काल गुरुवारी संध्याकाळी चिपळूण येथील ओएसिस हॉटेल येथून रंगेहात पकडण्यात आलं असून चिपळूण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी राजेश देवराव जाधव यांनी 5 लाख रुपयांची मागणी केलेली लाच रक्कम आणि स्वीकारलेली लाच रक्कम 1.5 लाख रुपये असा आकडा समोर आलाय. याबाबत सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार यातील तक्रारदाराने घरडा कंपनीच्या केसमध्ये प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी वर्ग 1 खेड यांचे न्यायालयात वकीलपत्र घेतलेले आहे. 26 डिसेंबर 2024 आणि 3 जानेवारी 2025 या दरम्यान करण्यात आलेल्या पडताळणी कारवाईमध्ये लोकसेवक राजेश जाधव यांनी तक्रारदार यांच्याकडे साक्षीदाराला शिकवणार नाही, तुमची केस कशी सुटेल असे प्रयत्न करेन, जास्त उलट तपासणी न घेता महत्त्वाचे मुद्दे वगळून आरोपी निर्दोष कसे सुटतील आणि केस लवकर संपवायला मदत करण्यासाठी 5 लाख रुपयांची मागणी करून त्यापैकी पहिला हप्ता 1.5 लाख रुपये स्वीकारण्याचं मान्य केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर 9 जानेवारी रोजी सापळ्याचं आयोजन करून लोकसेवक राजेश जाधव यांना तक्रारदार यांच्याकडून 1.5 लाख रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलंय.